हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केल्यानंतर काल पश्चिम घाटावरती आणि स्पेशली पुण्याचा जो सगळा धरणांमधला कॅचमेंट एरिया आहे, धरण साखळीतला, इथे बऱ्यापैकी पाऊस पडला आणि यानंतर पुण्याचा जो khadakwasla धरण आहे इथून बऱ्यापैकी पाण्याचा विसर्ग सुरू झाला. काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 31,000 क्युसेक होता आणि रात्री तो 8-9 वाजेनंतर 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सगळा सुरू झाला. मी आता डेक्कनच्या एरियामध्ये उभा आहे. हे मुठा नदीचं पात्र तुम्ही भरभरून आत्ताचं वाहतानाचं बघत असाल. नदीखालचा जो रोड रस्ता आहे संपूर्ण, तो रस्ता पाण्याखाली नेहमीच जातो आणि तो आताही तशाच पद्धतीने पाण्याखाली संपूर्ण गेलेला आहे. त्यामुळे नदीखालच्या रस्त्याची वाहतूक पूर्ण बंद केली आहे. आताच्या घडीला पुलाची वाडी जे सगळे लो लाईंग एरिया आहेत, म्हणजे ज्याला आपण उथळ सगळे एरिया आहेत किंवा सिंहगड रस्त्यावरचे काही एकतानगर वगैरे सारखे भाग आहेत, अशा ठिकाणी काही ठिकाणी पाणी घुसले, सगळ्या ठिकाणी अजून काही पाणी घुसलेलं नाहीये. खरं तर आज सकाळपासून तसं पाहायला गेलं तर म्हणजे 8-9 वाजल्यानंतर पाऊस तसा कम्पॅरेटिव्हली कालपेक्षा कमी झालाय, पण अजून पाण्याचा विसर्ग कमी झालेला नाहीये. धरण साखळीत पाऊस पडतोय त्यामुळे विसर्ग तेवढाच आहे, पण शहरात मात्र पाऊस आता बऱ्यापैकी थांबलाय. खरं तर वॉटर लॉगिंगच्या केसेस मोठ्या प्रमाणात एरवी होतात, पण आज शहरातला पाऊस कमी असल्यामुळे त्या काय फार मोठ्या प्रमाणात झालेल्या नाहीयेत. आताच्या घडीला पुण्याचं पालिका ॲडमिनिस्ट्रेशन असेल, प्रशासन, त्यानंतर फायर ब्रिगेड असेल किंवा SDRFच्या टीम्स असतील, या कालपासूनच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सतर्क करायचा प्रयत्न करत होत्या. त्या पुण्यातल्या वेगवेगळ्या एरियाज ज्या आहेत तिथे त्या पोहोचलेल्या होत्या. पण अगदीच म्हणजे मोठ्या प्रमाणात पाणी भरलंय घरांमध्ये किंवा अगदीच पुरा परिस्थिती वगैरे आहे, तर अशी काही परिस्थिती प्रथमदर्शनी अजून तरी पुण्यामध्ये दिसत नाहीये. पुलाच्या वाडीच्या ठिकाणी काही ठिकाणी सकाळी सकाळी घरांमध्ये थोडं थोडं पाणी शिरायला सुरुवात झालेली होती, पण नंतरच्या काळात पाऊस कमी झाला आणि त्याची परिणती अशी झाली की पाणी ऑटोमॅटिकली ओसरू लागलं. त्यामुळे जे उलट घरांमध्ये पाणी भरायचं होतं त्याचं प्रमाण कम्पॅरेटिव्हली कमी झालं. पण नदीपात्रात मात्र पाणी अजून तेवढंच आहे, कारण 35,000 क्युसेक जो हा सगळा विसर्ग होता तो विसर्ग मात्र अजून काही कमी झालेला नाहीये. तो विसर्ग अजून संपूर्ण तसाच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम घाटमाथा जो आहे, म्हणजे सांगली असेल, सातारा असेल आणि स्पेशली Pune, अगदी खाली रायगड रत्नागिरीपर्यंत, या सगळ्याला परवापर्यंत ऑरेंज अलर्ट होता. काल अचानक दुपारनंतर इथे रेड अलर्ट जारी करण्यात आला. आजही या सगळ्याला रेड अलर्ट आहेत. त्यामुळे पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे आणि त्यानुसारच आपण सगळे बघतोय की बऱ्याच ठिकाणी आता मुसळधार पाऊस सुरू आहे. खरं तर khadakwasla हे जे सगळं धरण क्षेत्र आहे, ही संपूर्ण साखळी आहे, म्हणजे अगदी वरसगाव, पानशेत अशी वेगवेगळी धरणं या सगळ्यामध्ये आहेत. आणि भीमेचं जे सगळं धरण साखळी आहे ज्याच्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या नद्या असतील, मुळा मुठेसारखी नदी असेल, आणखी नद्यांची जी सगळी निराची वगैरे पात्र आहेत, या सगळ्या एकमेकांना म्हणजे मुख्य नदी आणि त्याच्या ट्रिब्युटरीज म्हणजे उपनद्या, या सगळ्यांच्या जे धरण क्षेत्र आहे इथे बऱ्यापैकी पाऊस पडतोय आणि या पावसामुळेच वेगवेगळ्या ठिकाणी नद्यांची पात्र आता भरून वाहत आहेत. धरणांची साठवण क्षमता खरं तर याआधीच पूर्ण भरलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑगस्टच्या पहिले जे संपूर्ण म्हणजे हा ऑगस्ट आहे, या ऑगस्टच्या पहिल्या 24 दिवसामध्येच आत्तापर्यंतच्या गेल्या 4 वर्षात सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक पावसाची पुण्यामध्ये नोंद झाली. त्यामुळे गेल्या 4 वर्षातल्या ऑगस्ट महिन्यातल्या सगळ्यात जास्त पावसाची पुण्यामध्ये ही आताच्या घडीला नोंद झाल्याचं समोर येत आहे. आज विकेंड आहे तसा, त्यामुळे पुण्यातल्या रस्त्यांवर फार गर्दी नाही आहे आणि सकाळपासून तो बऱ्यापैकी पाऊस होता, त्यामुळे काय फार पुणेकर बाहेर पडल्याचं तरी दिसत नाही. पण आता पाऊस हळूहळू कमी होतो, त्यामुळे तुम्ही बघत असाल की रस्त्यांवरती हळूहळू गर्दी वाढते. या ज्या ब्रिजवरती मी आत्ता उभा आहे या पुलावर सुद्धा बऱ्यापैकी अगदी पाणी बघायला म्हणून पुणेकर औत्सुक्याने इथे सगळे थांबलेले पण विकेंडला दिसत आहेत. त्यामुळे हळूहळू म्हणजे विकेंडला जे पुणेकर बाहेर पडतात तर ते सुद्धा अशा प्रमाणात आता पडतील असं ओव्हरऑल दिसतंय. पण आजचा दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे सतर्क राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेड अलर्ट असल्यामुळे अजून दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे धरण क्षेत्रात जर पाऊस पडला तर हे 35,000 क्युसेक जे आहे ते आणखी वाढू शकतं. त्यामुळे सतर्क राहण्याचं आणि अलर्ट मोडवर राहण्याचं जसं प्रशासन आहे तसं नागरिक म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा अलर्ट मोडवर राहिलं पाहिजे, हे सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत मी ओमकार वाबळे, मुंबई तकसाठी थेट पुण्यावरून.